आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली.
सुळगा हिंडलगाव परिसरातील गावात गणपतीच्या आगमनानंतर चौथ्या दिवशी मंगळवारी गौराईचेही मोठ्या उत्साहात आगमन झाले. महिलांनी पाणवठ्यावरून म्हणजेच विहिरीवरून गौर आणली. तत्पूर्वी तांब्याला सजवून फुले, दुर्वा, आघाडा घालून गौरीचे पूजन केले. लहान मुली, तरुणी महिलांनी साडी परिधान करत डोक्यावरून घरोघरी गौरी पोहोचवल्या. यावेळी गौरींचे घरोघरी स्वागत करण्यात आले. त्यानंतर गौर बसवण्यात आली. मुकुट, नथ, बांगड्या, मंगळसूत्र याशिवाय अनेक दागिने घालून गौर सजवण्यात आली. या निमित्ताने महिलांमध्ये उत्साह दिसून आला.